मी शंतनू भारतभाऊ गोंद्रे जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्राचार्य श्री निलेश गावंडे सर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उद्या दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब हे चिखली येथे सभेसाठी येत आहे राजा टावर येथे दुपारी तीन वाजता जाहीर सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे चिखली शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनम्रपणे आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित राहावे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार तसेच नगर नगरपालिकेमध्ये प्रभागामध्ये निवडणूक लढवणारे सर्व सर्व उमेदवार शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या महायुतीला आपण आपला आशीर्वाद देऊन मोठ्या संख्येने या ठिकाणी विजय करावे असे आवाहन करतो धन्यवाद